शेतकरी मित्रांनो नमस्कार, बोरगावे टेक्नॉलॉजीमध्ये आपले स्वागत करतो. आलं अद्रकीमध्ये काम करत असताना पहिलं महत्त्वाची गोष्ट आहे की बाबा कमी दिवसामध्ये जास्त उत्पादन काढायचं असल्यास आपल्याला नवीन नवीन पद्धतीचा वापर केला पाहिजे. ह्यामध्ये सातत्यानं प्रॅक्टिस करत असताना बोरगावे टेक्नॉलॉजीच्या लक्षात आलं की बाबा जेवढे जास्त संख्या बसेल तेवढं कमी दिवसामध्ये जास्त उत्पादन निघणार आहे. त्यानुसार एक आपण पॅटर्न तयार केला आहे. त्यामध्ये 2 लॅटरल व 3 लाईन आपण आलं अद्रकीचं घेतो. सुरुवातीला कोणतीही बेड प्रिपरेशन न करता फक्त रेषा मारून, म्हणजे ट्रॅक्टरच्या साहाय्यानं रेषा मारून 2 लॅटरल अंथरून 2 लॅटरलच्या दोन्ही बाजूस 2 आणि मधी 1 असं आपण 3 लाईन आलं अद्रकीचं घेतो. ह्या माध्यमातून जवळपास 25,000 डोळे बसतात आपले. त्यानुसार कमी दिवसामध्ये जे जास्त उत्पादनाची आपण अपेक्षा करतो ते आपल्याला इथं अचीव करून मिळतं. एकदा करून पहा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल.